सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज पेस्ट कंट्रोल असोसिएशन इंडिया नाशिक यांच्या वतीनं नाशिकचे कृषी अधिकारी मानेसाहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये लायसन्स नूतनीकरणासाठी लागणारी प्रशिक्षण प्रक्रिया नाशिकमध्येच उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून स्थानिक सेवा पुरवठादारांना बाहेर जावं लागू नये. नाशिक आणि जिल्ह्यामध्ये अवैधरित्या चालणाऱ्या बिन लायसन्सच्या पेस्ट कंट्रोल कंपन्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अधिकृत आणि परवाना असलेल्या कंपन्यांना न्याय मिळेल आणि नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील. हे दोन महत्त्वाचे मुद्दे या निवेदनामध्ये मांडण्यात आले. याशिवाय PCA संघटनेमार्फत पेस्ट कंट्रोल क्षेत्रातील व्यावसायिकांसाठी विविध उपक्रम आणि प्रशिक्षण सत्रही नियमित राबवण्यात येतात, याचा उल्लेखही या निवेदनामध्ये करण्यात आला आहे. यावेळी पेस्ट कंट्रोल असोसिएशन नाशिक विभागाचे उपाध्यक्ष तनिष शिंदे, स्नेहल थोरात, राहुल गवळी, विलास बोडके, अनिल आव्हाड, मकरंद कुलथे, विक्रम डोबेकर, गोकुळ शिंदे, कैलास बोडके, संदीप वळते तसेच बालाजी कीटक नियंत्रण या संस्थेचे प्रतिनिधी यांच्यासह सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी जयश्री बाळकृष्ण बोरकडे, श्री बालाजी पेस्ट कंट्रोल. आज आम्ही कृषी अधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे की इलिगल कंपन्या बंद व्हाव्या आणि ट्रेनिंग सेंटर इथे नाशिकमध्ये अवेलेबल व्हावे, मराठी किंवा हिंदीमधनं, यासाठी.
मी तनिष प्रदीप शिंदे. आज आम्ही सगळे नाशिक पेस्ट कंट्रोल असोसिएशन लायसनधारक, परवानावाले मेंबर्स सगळे कृषी कार्यालयात आलो होतो साहेबांना निवेदन देण्यासाठी. आम्हाला मागील अनेक महिन्यांपासून नाशकात इल्लीगल अनेक कंपन्या वाढल्या आहे. त्या कंपन्यांचा दिवसेंदिवस आमच्या सगळ्या मेंबर्सांना भरपूर त्रास होत आहे. हे इल्लीगल कंपनीवाले कमी दरात आजकाल लोकांना फसवून काम करत आहे. या सगळ्या मुद्द्यांवर आम्ही साहेबांसोबत चर्चा केली व साहेबांनी आज योग्य काहीतरी मार्ग काढावा यांचं साहेबांना निवेदन देण्यात आलं. दुसरा मुद्दा एक आमचा असा होता की आमच्या सगळ्या पेस्ट कंट्रोलवाल्यांसाठी नवीन कृषी ॲक्ट अंतर्गत एक नवीन कायदा काढला होता की ज्यासाठी तुम्हाला ट्रेनिंगला हैदराबादला जावं लागेल असं सांगत होते. पण आमचे काही जुने मेंबर जे 20, 25, 30 वर्षापासून या क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना हैदराबादला जाणं आणि इंग्लिशमध्ये ट्रेनिंग घेणं हे शक्य नाही. तर आम्ही साहेबांना निवेदन देऊन हेच कल्पना मांडली की तुम्ही आम्हाला प्रशिक्षण नाशकात द्यावे, मराठी असो हिंदी या दोन्ही भाषेत आम्ही ते प्रशिक्षण करायला तयार आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.